नमस्कार मित्रांनो, मी आहे gitanjali bhoir. तुम्हा सर्वांचं माझ्या aagri mejwani या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण गाईच्या चीक दुधापासून खरवस बनवणार आहोत. तर चला आपण झटपट मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. मित्रांनो, खरवस बनवण्याकरता मी गाईचं चीक दूध घेतलं आहे दोन लिटर आणि हे दोन ते तीन दिवसापूर्वीचं असेल चीक दूध. आणि ह्यात आपण ना गाईच्या चीक दुधामध्ये ना आपल्याला दूध घालायचं नाही. जर म्हशीचं असेल ना एक दोन दिवसापूर्वीचं तर त्यात ना आपल्याला दूध घालावं लागतं, पण जर गाईचं असेल ना तर त्यात दूध घालत नाही, मिक्स करायची गरज नाही यात दूध. तर हे चीक दूध मी दोन लिटर घेतलेलं आहे आणि हे दूध आहे ना, चीक दूध आहे ना बऱ्यापैकी गोड असतं, म्हणून ना यात मी साखर आहे ना फक्त वन कप घालणार आहे, जास्त साखर घालू नका. आता ही साखर आहे ना छान आपण वितळवून घ्यायची आहे. आणि जर हे चीक दूध खूप थंड असेल ना तर त्याला नॉर्मल टेम्परेचरवर आणा, मग त्याला शिजवा. आता ह्यात ना मी वन टेबलस्पून वेलची पूड घालते. ही वेलची पूड मी घरीच केलेली होती. त्यासोबतच ना मी थोडंसं जिरंसुद्धा घालते, जिरा पावडर ही मी हाफ टेबलस्पून घालते. तुम्हाला घालायची असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल, पण ह्याच्याने चव आहे ना खूप मस्त येते म्हणून मी घालते. आता हे सगळं ना छान मिक्स करून घेऊया. आणि मित्रांनो, चीक दूध आहे ना खूप मोठ्या जास्त टोपात, उभट टोपात नका ठेवू, तर असं चपटं भांडं असलं पाहिजे, म्हणजे खमंग जेवढा असतो ना साईजचं तेवढंच चीक दूध घाला, नाहीतर जास्त घातलं ना तर तो व्यवस्थित शिजला जाणार नाही. आता वाफाळत्या पाण्यात ना आपण हा चीक दूध शिजवून घेऊया. चीक दूध शिजवण्याकरता मित्रांनो वीस मिनिटं, वीस ते पंचवीस मिनिटं बस होतात, जास्त वेळ लागत नाही चीक दूध शिजवण्याकरता. आणि हाय फ्लेमवर आपण हा वीस ते पंचवीस मिनिटं शिजवायचा. झाकण देऊन मस्त शिजवून घेऊया ह्याला. पंचवीस मिनिटं झालेली आहेत मित्रांनो. आता आपण ना झाकण खोलून बघूया. हा बघा, मस्त असा आपला चीक दूध खरवस तयार झालेला आहे. तर याचे मी पीसेस केलेले आहेत, आता तुम्हाला ना काढून दाखवते. हा बघा, मस्त असा खरवस आपला तयार झालेला आहे गाईच्या चिकापासून. तर मित्रांनो, तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून कळवा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye.